आता आपण आहोत ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ शैक्षणिक संकुल आळे येथे. लहान मुलांना जशी शिक्षणाची गरज असते त्याचप्रमाणे त्यांचे आरोग्य सुदृढ व्हावे तसेच त्यांना खेळाची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक शाळांमध्ये क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले असते. आज या शाळेत देखील काही खो खो तसेच कबड्डी यांसारख्या खेळांचे आयोजन केले आहेत. आपल्यासोबत आहेत या शाळेतील काही विद्यार्थी. आपण त्यांच्यासोबत बोलून त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना आज या खेळांमध्ये भाग घेऊन कसं वाटतंय. नाव काय तुझं आणि तू कोणत्या इयत्तेत शिकतेस?
नमस्कार, मी ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी. माझे नाव साक्षी रोहिदास कुराडे. मी इयत्ता 8वी अ मध्ये शिकते आणि आज मी खो खो या स्पर्धेत भाग घेतला आहे. आमच्या शाळेने आमच्यासाठी खो खो व कबड्डी यांसारख्या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे व त्याचबरोबर वैयक्तिक स्पर्धा, थाळीफेक, गोळाफेक, रनिंग अशा लांब उडी अशा स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. आम्हाला खूप छान छान वाटत आहे की आमच्या शाळेने आमच्यासाठी एवढ्या सुंदर प्रकारे आयोजन केलेले आहे.
तुझं नाव काय?
मी अनुष्का सावराम पाडेकर, इयत्ता 9वी. मी देखील खो खो आणि कबड्डी दोन्ही संघांमध्ये प्रवेश केला आहे. तर आमच्या शाळेमध्ये अशा स्पर्धांचे आयोजन दरवर्षी केले जाते. मोठ्या उत्साहाने सर्व विद्यार्थी या स्पर्धामध्ये भाग घेतात व बक्षिसे देखील मिळवतात. आमच्या या स्पर्धांचे आयोजन केल्यानंतर ज्या स्पर्धा जिंकतील त्यांचे आता 23 तारखेला बक्षीस वितरण आहे, त्यांना ट्रॉफी व मेडल दिले जातील. अशाच तऱ्हेने अजून नवनवीन सुविधा देखील आमच्या शाळेमध्ये केल्या आहेत.
नाव काय तुझं आणि तू कोणत्या इयत्तेत शिकतेस?
नमस्कार, मी ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी. माझे नाव साक्षी रोहिदास कुराडे. मी इयत्ता 8वी अ मध्ये शिकते आणि आज मी खो खो या स्पर्धेत भाग घेतला आहे. आमच्या शाळेने आमच्यासाठी खो खो व कबड्डी यांसारख्या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे व त्याचबरोबर वैयक्तिक स्पर्धा, थाळीफेक, गोळाफेक, रनिंग अशा लांब उडी अशा स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. आम्हाला खूप छान छान वाटत आहे की आमच्या शाळेने आमच्यासाठी एवढ्या सुंदर प्रकारे आयोजन केलेले आहे.
तुझं नाव काय?
मी अनुष्का सावराम पाडेकर, इयत्ता 9वी. मी देखील खो खो आणि कबड्डी दोन्ही संघांमध्ये प्रवेश केला आहे. तर आमच्या शाळेमध्ये अशा स्पर्धांचे आयोजन दरवर्षी केले जाते. मोठ्या उत्साहाने सर्व विद्यार्थी या स्पर्धामध्ये भाग घेतात व बक्षिसे देखील मिळवतात. आमच्या या स्पर्धांचे आयोजन केल्यानंतर ज्या स्पर्धा जिंकतील त्यांचे आता 23 तारखेला बक्षीस वितरण आहे, त्यांना ट्रॉफी व मेडल दिले जातील. अशाच तऱ्हेने अजून नवनवीन सुविधा देखील आमच्या शाळेमध्ये केल्या आहेत.
नाव काय तुझं?
माझं नाव श्रवण विजय कोरडे. मी आता 7वी तुकडीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचं नाव ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आहे. आमच्या शाळेत विविध प्रकारचे खेळ घेतले जातात. त्याच्यातला माझा आवडता खेळ खो खो आणि कबड्डी. खो खोसाठी म्हणजे पोरांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी म्हणून शाळा आमच्यासाठी एवढं करते व पोरं देखील त्यांना खूप प्रतिसाद देतात. व आमचा आवडता खेळ म्हणून शाळा प्रत्येक वैयक्तिक खेळमध्ये थाळीफेक, गोळाफेक सगळे प्रकार घेते व शाळेने आमच्यासाठी एवढं केलंय आणि नंतर 23 तारखेला तिथं वाटणार जाणार आहे.
आणि आम्ही बरं 3 वर्ष झाले का खो खोची प्रॅक्टिस करतोय. जनरली म्हणजे कसं तालुका हे तिथं पोहोचण्यासाठी आमची शाळा आम्हाला मदत करते.
नाव काय दादा?
माझं नाव उत्कर्ष शिवाजी कुराडे आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आहे. आमच्या शाळेत क्रीडा स्पर्धा होत आहेत. त्यामध्ये मी कबड्डी या स्पर्धेत भाग घेतला आहे. आमच्या शाळेने सर्व स्पर्धा घेणार आहे व 23 तारखेला आमच्या शाळेत बक्षीस वितरण समारंभ आहे व गॅदरिंग आहे.
संस्थेचे मानद सचिव माननीय अर्जुन शेठ पाडेकर, खजिनदार माननीय अरुण शेठ हुलवळे, संचालक माननीय बाबूशेठ कुराडे, संचालक माननीय जीवन शेठ शिंदे, संचालक माननीय सम्राट भाऊ कुराडे, संचालक माननीय रमेश कुराडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये. संस्थेचे मानद सचिव पाडेकर, संस्थेचे मानद सचिव.
शाळेने आयोजित केलेल्या या क्रीडा स्पर्धांमध्ये विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभाग घेत आहेत आणि आम्ही जिंकलो किंवा हरलो तरी चालेल, तरी देखील आम्ही या खेळांमध्ये सहभाग घेणार आणि आम्ही खेळणारच, ही विद्यार्थ्यांची इच्छा आहे. कॅमेरामॅन शुभमसह हिंदवी न्यूज, स्नेहल आवटी, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.